नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजचा व्हिडिओ हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांनी आम्हाला वेट लॉस डाएट प्लॅन पाहिजे यासाठी रिक्वेस्ट केलेली होती. आम्हाला वेट लॉस करायचा आहे, पण नेमका कुठल्या प्रकारचा डाएट प्लॅन फॉलो करायचा हे लक्षात येत नाही, असं बऱ्याच लोकांनी कमेंट्समध्ये मला लिहून कळवलेलं होतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये अगदी प्रत्येकजण फॉलो करू शकेल असा साधा सोपा डाएट प्लॅन आपण पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या गोष्टींपासूनच आपल्याला पदार्थ बनवायचे आहेत. आपल्या रोजच्या रुटीनमध्ये त्यामुळं फारसा फरक पडणार नाही, आपल्या रोजच्या खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा फारसा फरक पडणार नाही, अशा प्रकारचा हा डाएट प्लॅन आहे. पोषण मूल्यांची व्यवस्थित काळजी घेतली गेलेली आहे. तो कुठल्याही फार महागड्या वस्तू, आपल्या घरी अवेलेबल नसणाऱ्या वस्तू त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या नाहीत. अगदी बजेट फ्रेंडली असा हा प्लॅन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्याच्या सात वेळा आपण याच्यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला उपाशी राहिल्याचं फिलिंग अजिबात येणार नाही. दिवसभर काही ना काही खात राहायचं आहे आपल्याला आणि तरीसुद्धा आपल्याला यातून वेट लॉस चांगल्या प्रकारे अचीव करता येणार आहे. जर तुम्ही हा प्लॅन करेक्टली फॉलो केला पंधरा दिवसांसाठी तर तुम्हाला निश्चितच तीन ते चार किलो वेट लॉस तुमचा सहज दिसून येणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आपली सकाळी उठण्याची वेळ साडेसहा आहे असं आपण गृहीत धरूया. त्यामुळे सकाळचा आपला पहिला इंटेक आपण घेणार आहोत सात वाजता. सकाळी सात वाजता आपल्याला घ्यायचा आहे सुंठ आणि बडीशेप याचं कॉन्कॉक्शन किंवा त्याला आपण चहा असं सुद्धा म्हणू शकतो. आपल्याला एक ग्लास होईल इतकं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा होईल इतकी सुंठ आणि अर्धा चमचा होईल इतकी बडीशेप ॲड करायची आहे आणि हे पंधरा मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. सुंठ आणि बडीशेपचं हे कॉन्कॉक्शन आपल्याला थोडंसं गरम असताना घ्यायचं आहे, जसं आपण चहा घेतो तशा प्रकारे आपल्याला हे घ्यायचं आहे. आता यानंतर येते ती म्हणजे नाश्त्याची वेळ. नाश्ता आपल्याला घ्यायचा आहे नऊ वाजता. या सगळ्या संपूर्ण प्लॅनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दिलेल्या गोष्टी दिलेल्या वेळी घेणं आणि दिलेलं प्रमाण लक्षात ठेवणं. या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही वेळ पाळू शकला नाहीत किंवा त्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवू शकला नाहीत तर तुम्हाला त्यातून अपेक्षित रिझल्ट्स मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. तर आता नऊ वाजता आपल्याला घ्यायचा आहे आपला नाश्ता. नाश्त्यासाठी आपल्याकडे तीन पर्याय आहेत. त्यातला पहिला पर्याय आहे ओट्स बेसन चिला. आता हा चिला बनवायचा कसा, तर दोन ते तीन चमचे होतील इतके ओट्स आपल्याला घ्यायचे आहेत. साधे प्लेन ओट्स आपल्याला घ्यायचे आहेत, फ्लेवर्ड ओट्सचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही.
तर तीन चमचे ओट्स घ्यायचे, तीन चमचे होईल इतकं बेसन आपल्याला घ्यायचं आहे. या दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर भाज्यांचा वापर करायचा आहे. बीटरूट, गाजर, कोबी, टोमॅटो किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही भाज्या आहेत त्या आपण बारीक चिरून किंवा किसून याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, हळद, हिंग, तिखट, मीठ या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत. आणि नॉनस्टिक पॅनवरती अगदी एक चमचाभर होईल इतक्या तेलाचा वापर करून आपल्याला हा चिला बनवून घ्यायचा आहे. तर हा एक चिला आणि यासोबत ग्रीन चटणी आपल्याला सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये घ्यायची आहे. पर्याय नंबर दोन, दुसरा ऑप्शन ब्रेकफास्टसाठीचा म्हणजे जाड रव्याचा उपमा, ज्याला आपण दलियासुद्धा म्हणतो. तर हा उपमा बनवताना सुद्धा आपल्याला दोन किंवा तीन चमचे होतील इतका जाड रवा घ्यायचा आहे. हा दलिया छानपैकी कोरडा भाजून घ्यायचा आहे आणि हा दलिया बनवताना यामध्ये तीन चमचे होईल इतकी मुगाची भिजवलेली डाळ आपल्याला मिक्स करायची आहे. हा दलिया बनवताना आपल्याला यामध्ये भाज्यांचा वापर करायचा आहे. शिमला मिरची, गाजर, कोबी, टोमॅटो, ओला मटार याचा आपल्याला यामध्ये भरपूर प्रमाणात वापर करायचा आहे. हा उपमा खूप छान बनून तयार होतो, खूप टेस्टी बनतो. लिंबाचा रस आपल्याला यावरती सर्व करताना ॲड करायचा आहे. भरपूर कोथिंबीरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हा उपमा एक बाउल होईल इतका. आणि ऑप्शन नंबर तीन जो आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी, दोन अंडे बॉइल्ड तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता किंवा त्यापासून ऑमलेट तुम्ही बनवू शकता. यामध्ये सुद्धा ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात, ज्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, अशा सगळ्या भाज्या आपल्याला ॲड करायच्या आहेत. यासोबत आपल्याला घ्यायचा आहे एक मल्टीग्रेन टोस्ट. यापूर्वी जे वेट लॉस डाएट प्लॅन मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत त्यामध्ये भरपूर सारे सहा सहा सात सात ऑप्शन्स मी प्रत्येक मीलला दिलेले आहेत. आणि बऱ्याच लोकांनी ही कमेंटसुद्धा खाली केलेली होती की मॅडम इतके सारे ऑप्शन्स तर आम्ही आमच्या रुटीन जेवणामध्ये सुद्धा घेत नाही, तर त्यामुळं आम्हाला ऑप्शन्स त्यातल्या त्यात कमी असलेत तरी चालेल. म्हणून आजच्या प्लॅनमध्ये आपण दोन तीन ऑप्शन्सच पाहत आहोत. आणि म्हणून ह्या डाएट प्लॅनमध्ये आपल्याला घरच्या घरी बनवता येतील पण पौष्टिक पदार्थ असतील, आपल्याला पटकन रिझल्ट मिळवून देतील असे पदार्थ इन्क्लूड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता येते ती म्हणजे मिड स्नॅकिंगची वेळ. ती वेळ आहे अकरा ते साडे अकराच्या दरम्यानची. या वेळेला आपल्याला घ्यायचं आहे एक फळ. फ्रूट्स हेल्दी असतात, त्यामधून चांगल्या प्रमाणात आपल्याला पोषण मूल्य मिळतात, भरपूर व्हिटॅमिन्स आहेत त्याच्यामध्ये, मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्यामुळं फ्रूट्सचा समावेश आपल्या आहारामध्ये आपण आवर्जून करायला हवा. आत्ता बाजारामध्ये जे जे सीझनल फ्रूट्स अवेलेबल आहेत त्यापैकी कुठलंही एखादं फळ तुम्ही घेऊ शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं बाजारामध्ये आंबे आणि फणस अगदी इझिली आपल्याला अवेलेबल आहेत, पण ह्या दोन गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तुम्ही ॲपल घेऊ शकता, पेरू, डाळिंब, अननसच्या एक दोन स्लाइससुद्धा तुम्हाला घेता येतील.
आता यानंतर येते ती म्हणजे दुपारच्या जेवणाची वेळ. आपल्याला लंच घ्यायचा आहे एक ते दीडच्या दरम्यान. दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला घ्यायची आहे एक ज्वारीची भाकरी मध्यम आकाराची. यासोबत आपल्याला घ्यायच्या आहेत बीन्स, सॉटेड बीन्स. आता हीच भाजी घ्यायला पाहिजे का, तर असं अजिबात नाही. शेंगावर्गीय भाज्या या दिवसांमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. म्हणजे ज्या ज्या भाज्या शेंगांच्या स्वरूपात मिळतात त्या तुम्ही हलक्याशा तेलावर परतून घेऊ शकता. फार मसाल्यांचा वापर आपल्याला याच्यामध्ये अजिबात करायचा नाही आहे. हलक्याशा तेलावरती तिखट, मीठ आणि बेसिक मसाले वापरून आपल्याला या भाज्या बनवायच्या आहेत. तर बीन्स जर तुम्हाला अवेलेबल झाले तर सॉटेड बीन्स तुम्ही घेऊ शकता किंवा शेंगावर्गीय ज्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यासुद्धा आपल्याला इथे इन्क्लूड करता येतात. दुधी तुम्ही घेऊ शकता, पडवळ घेता येतं, कारलं घेता येतं किंवा पापडीसारख्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला घेता येतात. साध्या सिंपल पद्धतीनं आपल्याला ह्या भाज्या बनवायच्या आहेत. यासोबत घ्यायची आहे एक वाटी सुकी डाळ तुम्ही घेऊ शकता किंवा एक वाटी वरण. यासोबत एक वाटी होईल इतकं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे. आता ज्वारीच्या भाकरीऐवजी तुम्हाला जर बाजरीची भाकरी घ्यायची असेल किंवा नाचणीची भाकरी घ्यायची असेल तर तीसुद्धा तुम्ही बदलासाठी म्हणून घेऊ शकता. आता यानंतर ऑप्शन नंबर दोन, दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत वरणफळं किंवा ज्याला डाळ ढोकळी आपण म्हणतो किंवा काही ठिकाणी त्याला चकोल्यासुद्धा म्हटलं जातं. त्या डाळ ढोकळी बनवताना जनरली तूर डाळीचा वापर केला जातो, पण आपण मिक्स डाळींचा वापर करू शकतो किंवा आलटून पालटून वेगवेगळ्या डाळींचा उपयोग आपल्याला करता येतो. तो डाळ ज्यावेळेला प्रेशर कुक करायला आपण ठेवतो त्यावेळेला भाज्यांचा वापर आपल्याला त्यामध्ये करायचा आहे. ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तमालपत्र किंवा काही खड्या मसाल्यांची टेस्ट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्रेशर कुक करतानाच ते यामध्ये ॲड करू शकता. अर्थात ही गोष्ट कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर त्याची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किपसुद्धा करू शकता. डाळ ढोकळी किंवा वरणफळं बनवण्याची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपला पारंपरिक पदार्थ आहे, खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक असा हा पदार्थ आहे. खाण्यासाठी सर्व करत असताना आपल्याला यामध्ये एक चमचा होईल इतकं तूप ॲड करायचं आहे, थोडासा लिंबाचा रस आणि भरपूर सारी कोथिंबीर वरून आपल्याला स्प्रिंकल करायची आहे. या वरणफळांसोबत आपल्याला एक मीडियम आकाराचा बाऊल होईल इतकं सॅलड घ्यायचं आहे आणि हे कंपल्सरी आहे. आता येते ती म्हणजे चार साडेचारची वेळ, ज्या वेळेला आपल्याला पुन्हा थोडीशी हलकीशी भूक लागलेली असते, मिड स्नॅकिंगची वेळ, आणि या वेळेला आपल्याला घ्यायचा आहे एक कप होईल इतका ग्रीन टी. जर तुम्हाला ग्रीन टीची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही ब्लॅक टीसुद्धा घेऊ शकता. काळा चहा आरोग्यासाठी लाभदायक आहे.
त्याचे आपल्याला वेट लॉसमध्ये सुद्धा चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतात. म्हणून काळा चहा आवर्जून घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच लोकांना काळा चहाची टेस्ट आवडत नाही, तर टेस्टी काळा चहा कसा बनवायचा, कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करायच्या, त्याची प्रोसेस काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण एका वेगळ्या खास व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. टेस्टी आणि हेल्दी वेट लॉसमध्ये आपल्याला मदत करणारा काळा चहा कसा बनवायचा या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्ही चेक करू शकता. तर एक कप होईल इतका ग्रीन टी किंवा ब्लॅक टी आणि यासोबत दोन चमचे होतील इतके ड्रायफ्रूट्स आपल्याला घ्यायचे आहेत आणि हेल्दी सीड्स आपल्याला घ्यायचे आहेत, पौष्टिक बिया आणि सुकामेवा. दिलेल्या प्रत्येक गोष्टीचं प्रमाण लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या गोष्टी हाय कॅलरी फूड म्हणून ओळखल्या जातात. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की हाय कॅलरीज फूड आपण का इन्क्लूड करत आहोत, कारण त्यामधून मिळणारे फॅट्स आपल्याला महत्त्वाचे आहेत, त्यामधून मिळणारी एनर्जी आपल्याला महत्त्वाची आहे. पण फक्त ती अति प्रमाणात जर झाली तर त्यामुळं आपला टोटल कॅलरी काउंट बिघडण्याची शक्यता असते. त्यातून मिळणारे फायदे आपल्याला हवे आहेत, मिळवायचे आहेत, पण त्याच वेळेला आपला वेट लॉससुद्धा आपल्याला अचीव करायचा आहे. तर या दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला त्याच्या प्रमाणाकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता यानंतर येते ती म्हणजे डिनरची वेळ. आपल्याला आपलं रात्रीचं जेवण हे सात ते साडेसातच्या दरम्यान उरकून घ्यायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक बाऊल होईल इतकं व्हेज सूप, यासोबत एक बाऊल होतील इतके काकडीचे काप आपल्याला घ्यायचे आहेत. ऑप्शन नंबर दोन म्हणजे पनीरचे चार ते पाच होतील इतके मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या भाज्या ज्या काही आहेत त्याच्यासोबत ते हलक्याशा तेलावरती आपल्याला ते छान सॉटे करून घ्यायचे आहेत, छान परतवून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला मिठाचा अगदी कमीत कमी वापर करायचा आहे. ब्लॅक पेपरचा वापर तुम्ही करू शकता किंवा थोडेसे कोरडे मसाले वरून स्प्रिंकल करू शकता. लिंबाचा रस किंवा थोडासा चाट मसालासुद्धा वरून आपल्याला स्प्रिंकल करता येईल. आणि नंबर तीन, तिसरा पर्याय, जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत असे लोक रात्रीच्या जेवणामध्ये एक बाऊल होईल इतकं चिकन सूप घेऊ शकतात. यासोबत एक बाऊल होईल इतकं सॅलडसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आपल्याला टर्मरिक वॉटर घ्यायचं आहे. म्हणजे नेमकं काय करायचं तर अगदी चिमूटभर होईल इतकी हळद आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाव चमचा होईल इतकं किसलेलं आलं आपल्याला ॲड करायचं आहे आणि दालचिनीचा एक तुकडा ॲड करायचा आहे. या तिन्ही गोष्टी व्यवस्थित उकळवून आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हे कॉन्कॉक्शन रात्री झोपण्याआधी आपल्याला घ्यायचं आहे. यामुळं आपल्या मेटाबॉलिझमला हलकासा बूस्ट मिळतो आणि आपली इम्युनिटी म्हणजेच आपली प्रतिकारक्षमता इंटॅक्ट राहण्यासाठी मदत मिळते, वाढण्यासाठी मदत मिळते. आता पाहूयात काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला या दरम्यान आपल्या वेट लॉससाठी अगदी आवर्जून करायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सात ते आठ तासांची व्यवस्थित झोप घेणं.
झोप घेणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित झोप जर आपली पूर्ण होत नसेल तरीसुद्धा त्याचे परिणाम आपल्याला आपल्या वेट गेनमध्ये दिसून येत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं हायड्रेशन व्यवस्थित आहे याकडे आपण लक्ष द्यायला हवं. दिवसभरामध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर होईल इतका आपला पाण्याचा इंटेक असायला हवा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसभरामध्ये कमीत कमी तीस मिनिटांची फिजिकल ॲक्टिव्हिटी आपण करायला हवी. या तीन गोष्टी जर तुम्ही या वेट लॉस डाएट प्लॅनसोबत करत राहिलात आणि डाएट प्लॅन व्यवस्थित प्रकारे जर फॉलो केलात तर पंधरा दिवसांमध्ये कमीत कमी तीन ते चार किलो वेट लॉस तुम्हाला तुमचा नक्की पाहायला मिळणार आहे. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.